तर राज्यात अवकाळी पावसामुळे तेवीस हजार क्षेत्र हे पावसाखाली आलेलं आहे. अमरावती जिल्ह्यात पावसामुळे सर्वाधिक नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे अमरावती जिल्ह्यातल्या दहा हजार सहाशे छत्तीस हेक्टरवरची पिकं भुईसपाट झाली आहे. तर जळगाव जिल्ह्यात सुद्धा चारशे चोपन्न हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. नाशिक जिल्ह्यात तीन हजार पाचशे हेक्टरवरची पिकं भुईसपाट झाली आहेत. अवकाळी पावसामुळे कांदा पिकासह उडीद, मुगडाळी, ज्वारी, मका आणि भुईमुगाचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. तर राज्यातल्या या अवकाळी पावसासंदर्भातली माहिती देण्यासाठी आणि नेमकं या अवकाळी पावसाने किती नुकसान केलंय हे सांगण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जोडले गेलेत. योगेश खरे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, सध्या राज्यभरातच अवकाळी पावसानं थैमान घातलेलं आहे. विशेषतः शेतकरी राज्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. राज्यात सध्या कोणकोणत्या भागामध्ये काय काय परिस्थिती आहे?
खरं <clears throat> जवळजवळ राज्यातल्या अठरा जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचं थैमान हे सुरू आहे आणि केवळ अवकाळी पाऊस नाही तर अवकाळी पावसासह गारपीट, काही ठिकाणी मोठ्या वादळी पाऊस असल्यामुळे या ठिकाणी नुकसानीची तीव्रता ही आपल्याला वाढलेली दिसते. प्रामुख्याने शहरांमध्ये याचा मोठा फटका बसला आहे, कारण मोठी झाडं ही या ठिकाणी कोसळली आहेत, अनेक ठिकाणी वाहनांचं नुकसान झालं आहे आणि ग्रामीण भागात शेती पिकांचं अतोनात असं नुकसान झालं आहे. शहरात जर आपण बघितलं, नाशिकमध्ये गेल्या चोवीस तासामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे, दोन तरुण आणि एक तरुणीचा इगतपुरीमध्ये मृत्यू झालेला आहे. तर राज्यात बघितलं तर जवळजवळ पाच जणांचा मृत्यू झाल्याची आकडेवारी समोर येते आहे. आणि जर आपण नुकसान बघितलं तर नुकसान हे जवळजवळ आत्ता जी आपण आकडेवारी प्रेक्षकांना ऐकवली ती बारा तारखेच्या संध्याकाळपर्यंतची आहे. त्यामुळे अजून यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण काल पाऊस झाला आहे, आज पुन्हा पाऊस होणार आहे आणि सतरा अठरा तारखेपर्यंत हवामान विभागानं अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे जवळजवळ पन्नास हजार हेक्टरपर्यंत हे नुकसान जाण्याची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्यानं तृणधान्यांचं मोठं नुकसान आहे. ज्वारी, बाजरी, मूग, हरभरा या सगळ्या गोष्टींचं नुकसान मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याचबरोबर कांदा जो आता काढणीला आलेला आहे, उन्हाळा कांदा हा सर्वात महत्त्वाचा असतो. संपूर्ण देशामध्ये कांद्याचा पुरवठा हा नाशिक जिल्ह्यातून येतो आणि याच ठिकाणी पाऊस होत असल्यामुळे काढणीला आलेला कांदा हा खराब होऊ लागलेला आहे आणि त्यामुळे साठवण कमी होईल, साठवण क्षमता कमी होईल आणि परिणामी कांद्याचा तुटवडा हा आपल्या देशामध्ये निर्माण होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे.
खरंय योगेश, त्याच्यामुळे अवकाळी पावसानं आता चिंता वाढवलेली आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.